Mumbai A P M C मार्केटमधून एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. मुंबई apmc संचालक मंडळाची सतरा मार्च रोजी प्रशासकीय इमारतीत सभा होणार आहे. सभापती व उपसभापती निवडून आल्यानंतर पहिल्यांदाच संचालक मंडळाची सभा होणार आहे. या सभेत एकूण तीस विषय सूची ठेवण्यात आले आहेत. यामध्ये मार्केटची साफसफाई, कांदा बटाटा व मसाला मार्केटचा पुनर्विकास, नवीन वाहने खरेदी करणे असे विविध विषय असणार आहेत. मात्र यामध्ये महत्त्वाची बाब अशी की मार्केटच्या उत्पन्न वाढीसाठी जसे की फळ मार्केटच्या गेटवर थेट वसुली बंद करणे अशा विषयांवर वारंवार चर्चा होऊन देखील हा विषय घेण्यात आलेला नाही. त्यामुळे एकीकडे मार्केटच्या उत्पन्न वाढीसाठी कोणीही प्रयत्न करताना दिसून येत नाही, मात्र मार्केटच्या तिजोरीवर डल्ला मारताना सर्वजण दिसून येत आहेत. त्यामुळे सचिव ही विषय सूची बनवताना कोणाच्या निर्देशाने बनवतात यावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. तसेच दुसरीकडे राज्य सरकारकडून राष्ट्रीय बाजार समितीकरता हालचाली सुरू झाल्या आहेत. त्यामुळे सतरा मार्च रोजी होणारी ही संचालक मंडळाची सभा शेवटची सभा असल्याचे देखील बोलले जात आहे. Bureau report, A P M C news.